तेवीस लाखांची चोरी उघड. नंदुरबार शहादा तळोदा प्रकरणातील पाच आरोपी अटकेत. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस वसाहतीत एकोणतीस आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या चोरीच्या प्रकरणाचा थरारक उलगडा करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील तब्बल तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. नंदुरबार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने मध्य प्रदेशातील नरवाली गावातून आरोपींना पकडले. यामध्ये मध्य प्रदेश आणि गुजरात येथील पाच आरोपींचा समावेश आहे. अटक आरोपींमध्ये प्यारेसिंग अनारे, मनसिंग सदनसिंग चव्हाण, फुलसिंग हरसिंग मंडोई, राजललित सोनी आणि हार्दिक कुमार जसवंत सोनी यांचा समावेश आहे. सर्व आरोपींवर शहादा आणि तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अय्यर, पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि त्यांच्या पथकाने विशेष मेहनत घेतली. नंदुरबार पोलिसांच्या या यशस्वी कारवाईने गुन्हेगारीला चांगलाच आळा बसला आहे. पोलीस दलाचे कौतुक होत असून आरोपींवर कडक कारवाई होणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण अ, नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत crime number seven sixty four oblique दोन हजार चोवीस असा रजिस्टर केला होता आणि त्याचं त समांतर तपास अ, स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी, नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जी काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्यप्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्य गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहेत ज्यांचे शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे.
त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नायक मोहन दमदरे, पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे. हे सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.